गुन्हे करण्याच्या उद्देशानं प्राणघातक अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलंय. अहमदनगर शहरातील अमरधाम रोड रिमांड होम समोर अंधारात एक इसम त्याच्या कमरेला अग्निशस्त्र लावून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे लक्ष ठेवून थांबलाय, अशी माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि पोलीस स्टाफ यांना पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन कारवाईचे आदेश दिले. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले असता अंधारात एक इसम संशयास्पदरित्या उभा राहून येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकांकडे लक्ष देत असल्याचं पाहायला मिळालं. तर पोलीस आणि पंचाची खात्री होताच त्याला जागीच पकडत असता तो पोलिसांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होता. त्यानं त्याच्या उजवा हात कमरेच्या पाठीमागील बाजूला घेऊन तो काहीतरी काढत असल्याचं जाणवल्याने पोलिसांनी त्याचे दोन्ही हात पॅक पकडले. यावेळी police head constable Shahid Shaikh यांनी त्या इसमाच्या कमरेला पॅन्टमध्ये खोसून ठेवलेला हत्यार लोखंडी अग्निशस्त्र काढलं. तर यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकाटे यांनी त्या इसमाला नावगाव विचारलं असता त्यांनी राकेश ठोकळ असं सांगितलं. तर त्याच्याजवळ तीस हजार रुपये किमतीचे लोखंडी स्टील कलरचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र, त्यास मुठीला खालच्या बाजूनं आत मॅगझिन, एक हजार रुपये किमतीचे दोन लहान आकाराचे काडतुसं अग्निशस्त्राच्या मॅगझिनमध्ये आढळून आले. असा एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडे आढळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी पंचासमक्ष तो मुद्देमाल जप्त केला. त्या इसमास त्याच्याजवळील अग्निशस्त्रासह पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि कोतवाली पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे या करतायत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि त्यांच्या पथकानं केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.